देशातील लाखो भाविकांचा आराध्य दैवत मानण्यात येणाऱ्या तुळजाभवानी देवीचा तुळजापूर येथील नवरात्र महोत्सवाला व देवीच्या दरबारात कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यासाठी लाखो भाविक पायी जात आहेत. देवी दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविकांसाठी शहरातील राष्ट्रीय महामार्गावर जागोजागी विविध सामाजिक संघटना व अन्नछत्र मंडळाच्या वतीने अन्नछत्र सुरू करण्यात आली आहेत. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या विविध राज्यातील लाखो भाविकांना या अन्नछत्रांचा लाभ होत आहे. देवी दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी सुरू करण्यात आलेले अन्नछत्र व विविध सुविधांमुळे अन्नदानातून माणुसकीचे देवदर्शन घडून येत असल्याचे दिसून येत आहे. येथील अतुंबडी सांस्कृतिक सभागृहा शेजारी गेल्या 23 वर्षापासून कैलास शिंदे, बाबुराव सगर, शरणाप्पा घोडके यांच्या पुढाकारातून तुळजाभवानी मित्रमंडळाच्या माध्यमातून लाखो भाविकांना अन्नदान केले जात आहे. दूध डेअरी शेजारी संजय पवार, पिंटू कलशेट्टी, संजय जाधव, रूपसिंग सगर यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आलेल्या अन्नछत्राचा हजारो भाविकांना लाभ होत आहे. हंसराज गायकवाड, नागेश कटके, जालिंदर सोनटक्के, विनोद मुगडे, धनराज घोडके, सतीश जगताप, भास्कर मुडे, राम सोनटक्के यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आलेल्या अन्नछत्रांचा हजारो देवी भक्तांना लाभ होत आहे. राष्ट्रीय महामार्गावर विविध ठिकाणी सामाजिक संस्था, समाजसेवक, डॉक्टर यांच्या वतीने वैद्यकीय सेवा भक्तांना दिल्या जात आहेत. एका बाजूला सामाजिक व राजकीय परिस्थिती अस्थिर असताना देवी दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी अन्नछत्र सुरू करून व वैद्यकीय सेवा देऊन माणुसकीतून देवदर्शन घडत आहे.
गेल्या वेळेस असं एक 7 वर्ष 8 वर्ष असे होते की एक फाउंडेशन म्हणून आमचं एक नाव होतं की बाबा हे संजय पवार एक ग्रुप, हा ग्रुप वगैरे संजय पवारचा ग्रुप नसून हा एक मित्रमंडळाचा हा एक ग्रुप झालेला आहे. आणि या पाटील कट्ट्याच्या वतीनं हा एक महोत्सव ह्या वर्षी एक उत्साह चांगल्या पद्धतीनं सगळ्याचा सहभाग, सगळ्याचा कष्ट, सगळ्याची मेहनत, त्याचबरोबर आमचे संजू जाधव हे खरे तर आमच्या त्यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर पिंटू कलशेट्टी जे त्यांची विनामूल्य सेवा जे दरवर्षी आम्ही उपीट चहा जे करतोय ते स्वतः एकही रुपया शुल्क न घेता ते स्वतः कार्यक्रमात सहभाग घेतात आणि 24 तास ते इथे उपलब्ध होतात.
आम्ही पाटील कट्टा या नावानं जो एक समूह स्थापन केला त्यातील सर्व धर्मीय, सर्व जातीचे, सर्व धर्माचे सदस्य आहेत. या सर्वांनी दिवस आणि रात्र मेहनत करून गेले 3 दिवस आम्ही अन्नछत्रासाठी काम करत आहोत आणि बहुसंख्य कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामधून येणारे जे भाविक लोक आहेत त्यांचे आम्ही आमच्या परीनं जमेल तसं खारुताईच्या वाट्याप्रमाणे सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. या कामी आमच्या पिंटू कलशेट्टी या केटर्स मार्फत त्याची सर्व टीम या कामामध्ये सहभाग नोंदवलेली आहे आणि त्यांनी विनामूल्य सेवा दिलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य खाते यांच्यामार्फत या लोकांना लागणाऱ्या ज्या काय बेसिक गरजा आहेत, उदाहरणार्थ टॅबलेट्स असतील किंवा औषधं असतील वेगवेगळ्या प्रकारचे, ते पुरवण्याचं काम देखील या आरोग्य खात्यानं केलं. त्याबद्दल देखील आम्ही पाटील कट्ट्याच्या वतीनं आणि समस्त भाविकाच्या वतीनं त्यांचे आभार मानतोय. त्याचबरोबर या कामामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग नोंदवला असे ज्ञात अज्ञात सर्व लोकांचे आम्ही खूप खूप आभार मानतो.
न्यूजकरिता रोहित गुरवसह मारुती कदम, उमरगा, धाराशिव.